ratnagiriतील jagbudi नदी धोक्याच्या पातळीवर आहे. खेड बाजारपेठेला पुराचा धोका आता निर्माण झाला आहे. तर पुराच्या धोक्यामुळे मटण मार्केट बंद ठेवण्याची वेळ आली आहे. तर गाळ काढूनही पूरस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांमध्ये यामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आता पाहायला मिळते. प्रशासनाने सतर्क राहण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनुज जोशी यांनी. पाहूया.
कोकणात पावसाची मुसळधार सुरू आहे आणि jagbudi नदी अद्याप देखील धोक्याच्या पातळीवरून वाहताना दिसते. आपण या ठिकाणी पाहू शकताय की jagbudi नदीचं जे पात्र आहे ते आता सोडून नदीचं पाणी हे शहर परिसरामध्ये घुसलेलं आहे. या ठिकाणी जो मटण मच्छी मार्केटचा जो परिसर आहे तेथील दुकानांमध्ये आता दीड ते दोन फूट एवढं पाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या पाण्यामुळे येथील जे रोजचं जे रहदारी, आज आठवड्यातला पहिलाच दिवस जरी असला तरी देखील आज मटण मच्छी मार्केट बंद ठेवण्याची वेळ ही येथील व्यापाऱ्यांवर आली आहे. पुरामुळे येथील व्यापाऱ्यांचं, मटण विक्रेते असतील यांचं नुकसान होताना आता आपल्याला पाहायला मिळतंय. jagbudi नदी इशारा पातळी सोडून धोक्याची पातळी ओलांडून आता शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण करत आहे. या वेळेला शा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या आवाहन हे सातत्याने करण्यात येत आहे. आज काही शाळांना देखील खेडमधील विद्यार्थ्यांना या ठिकाणी सुट्टी शाळांनी जाहीर केलेली आहे. कोणत्याही प्रकारे घराच्या बाहेर जर काम नसेल अत्यावश्यक तर बाहेर पडू नका, अशा प्रकारचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. Pudhari Newsसाठी अनुज जोशी, खेड, ratnagiri.